या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042. नमस्कार, Bulettin13 न्यूजवर आपण व्हायरल झालेल्या राड्यासंदर्भातले व्हिडिओ पाहत आहोत. सर्वत्र मतदान प्रक्रिया पार पाडत असताना त्याचवेळी नांदगाव मतदारसंघामध्ये नांदगाव मनमाड रस्त्यावरील गुरुकुल कॉलेज परिसरात समीर भुजबळ व सुहास कांदे आमने सामने आले. यावेळी दोन्ही गटांमध्ये जोरदार राडा झाला. याचा व्हिडिओ व्हायरल झाला असून या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल होत आहे. निवडणूक अधिकाऱ्यांच्या पथकाने मतदारांची चौकशी केल्यानंतर मतदारांना रवाना केल्यानंतर घटनास्थळावर तणावपूर्ण शांतता होती. तर येवला तालुक्यात ग्रामस्थ व मंत्री छगन भुजबळ यांच्या शाब्दिक चकमक उडाल्याचे व्हिडिओ व्हायरल झाले आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे.